विधानसभा निवडणुकीसाठी नगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात 5:30 वाजेपर्यंत सरासरी 61.95% इतकं मतदान झालंय. 12 विधानसभा मतदारसंघातील नेवासा मतदारसंघात सर्वाधिक म्हणजेच 70.49% इतकं मतदान झालंय, तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे 55.48% इतकं मतदान झालंय, तर नगर शहरात 56.43% इतकं मतदान झालंय. नगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तर यात 5:30 वाजेपर्यंत अकोले मतदारसंघात 66.16%, संगमनेर मतदारसंघात 64.13%, shirdi मध्ये 64.77%, तर कोपरगाव मतदारसंघात 65.8%, श्रीरामपूर 58.42, नेवासा 70.49, शेवगाव 56.5% मतदान झालं. राहुरी विधानसभा मतदारसंघात 61.4, पारनेर मतदारसंघात 61.19%, नगर शहरात 56.43%, तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात 55.48% आणि कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात 66.5% इतकं मतदान झालंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.